मायाताई निवृत्ती शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व कुणाल काळे यांची आयोजना दहीहंडी उत्सव सामाजिक कार्यकर्त्या काँग्रेस महिला ब्लॉक उपाध्यक्ष शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते कुणाल भाऊ काळे यांच्या वतीने सातपूर राजवाडा येथे दहीहंडी उत्सव मोठ्या थाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आलाय यावेळी सर्वप्रथम सातपूर ग्रामस्थ व मान्यवर यांची उपस्थितीत दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाच्या श्रीफळ वाढून उत्सवाची सुरुवात करण्यात आली गेल्या अनेक वर्षांपासून मायाताई निवृत्ती शेटकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते कुणाल भाऊ काळे यांच्या वतीने नवरात्र उत्सव गणेशोत्सव यांच्यासह अनेक कार्यक्रम कुणाल भाऊ काळे यांच्या वतीने सातपूर शहरात किंबहुना सातपूर राजवाड्यात राबवले जातात त्याचाच एक भाग म्हणून सातपूर राजवाड्यात दहीहंडी उत्सव राबविल्यामुळे परिसरातून त्यांचे तोंड भरून कौतुक होते सर्वप्रथम प्रज्वल कुणाल काळे याला गोविंदाचा मान असल्याने त्याने दहीहंडी फोडली यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून रवींद्र काळे भिवानंद काळे श्याम काळे विनोद काळे काळू काळे राजू सोनवणे सुनील काळे रमेश वाघ वसंत पंडित आदी उपस्थित होते या कार्यक्रम यशस्वीतेसाठी शुभम काळे अशोक काळे अविनाश काळे भिवराज काळे मास्तर काळे संतोष काळे अनिल गायकवाड चेतन काळे चेतन शिंदे रामा काळे कुणाल गांगुर्डे करण गांगुर्डे निखिल काळे आशुतोष पगारे तेजस नेटावटे विनय काळे शेखर काळे सागर काळे अनुराग काळे सुयोग पाटील पवन सिंग आकाश सोनवणे मयूर घाटोळ गणेश घाटोळ आरिफ शेख आदींनी अथक परिश्रम घेतले यावर्षी सात्तर वाजवडच्या वतीने ज्या उत्सव एकदम उद्योगात उद्योगात साजरी करत आहे कुठल्याही धार्मिक कुठल्याही धर्माला देश न पोहोचवता आम्ही सगळे एकत्र येऊन हा सण साजरी करतो आणि गेल्या एक वर्षापासून आम्ही हा सण साजरी करत असतो पण ताईची साथ लागल्याच्या नंतर अजून त्याच्या जोरात आम्ही हा सण साजरी करतो आणि त्याच्यानंतर हे पण सांगतो पुढं का येणाऱ्या काळात पण आम्ही हे गणपती असो नवरात्र उत्सव असो ताईच्या नेतृत्वाखाली एकदम जोऱ्यात आम्ही साजरी करतो ओके सर्व धर्माचे लोक एकत्रित ये येऊन आमचे बंधू कुणल भाऊ काळे हे सर्वांना उत्साह करून धार्मिक कार्यासाठी सगळ्यांना एकत्र आणून आणि एखादा कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो तो मोठ्या उत्साहाने साजरी कर करतात पण त्यामध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने मीही त्यांच्यासोबत एक गंभीर नेतृत्व म्हणून उभी राहते आणि या धार्मिक कार्यात किंवा सामाजिक जय महापुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रम असो त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कार्यक्रम राबवत असतो आणि यापुढे पण राबवत या राहणार रा यात कुठलाही राजकीय हेतू नाहीशिक ना लोकशाही साठी रमेश खरात सातपूर